कळवण तालुक्यातील साकोरेपाडा येथे महिलेचा खून. उपसरपंच पतीने केला आपल्या पत्नीचा खून. कळवण तालुक्यातील साकोरेपाडा येथील उपसरपंच पतीने दारूच्या नशेत आपल्या पत्नीचा खून केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. साकोरेपाडा या गावात बातमी पसरताच नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. साकोरेपाडा येथील उपसरपंच पती जयराम महारू पवार वय 65 व त्याची पत्नी जिजाबाई जयराम पवार वय 60 यांच्यात पती मोठ्या प्रमाणात दारू पितो, यामुळे नेहमीच वाद होत होते. आज मध्यरात्रीच्या सुमारास नेहमीप्रमाणे त्यांच्यात कडाक्याचे भांडण झाल्याने दारूच्या नशेत असलेल्या पती जयराम पवार याने पत्नी जिजाबाई झोपेत असताना तिच्यावर धारदार शस्त्राने वार करून तिचा खून केला. पत्नीचा खून केल्यानंतर जयरामने घरात असलेले पिकासाठी आणलेले कीटकनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यानंतर जयरामला रुग्णालयात हलविण्यात आले. त्याची प्रकृती आता ठीक आहे. आरोपी पतीला आता पोलिसांनी ताब्यात घेतले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.